नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण होळी याविषयी मराठी माहिती लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. होलिकात्सव, धुलिकोत्सव आणि रंगोत्सव म्हणजेच होळी, धुळवट व रंगपंचमी अशी या उत्सवांची स्थानिक विभागणी आहे. फाल्गुन पौर्णिमेपासून ते फाल्गुन वद्य पंचमीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण साजरा करण्याची पद्धत थोडी हटके आहे. कोकणातील शिमगोत्सव कसा साजरा होतो ते आज आपण पाहूया. होळीच्या वेळी ग्रामदेवतेची पालखी निघते. कोकणपट्ट्यात प्रसिद्ध असलेला हा पालखी उत्सव पाहण्यासाठी देशविदेशातून लोक येतात. बाकी ठिकाणी ज्या सणाला होळी म्हणतात त्या होळी सणाला कोकणात शिमगा म्हणतात. गावागावातून ढोल ताशांच्या गजरात ग्रामदेवतेची पालखी काढण्यात येते. या दिवसामध्ये गावातील प्रत्येक घरात पालखी नेण्यात येते. वर्षानुवर्षे ठरलेल्या दिवसानुसार घरोघरी देव पाहुणचाराला निघतो. ग्रामदेवता घरात येणार याचा घरोघरी आनंद काही औरच असतो. गोडधोडाचा नैवेद्य दाखवून देवाची पूजा केली जाते. घरातील महिला ग्रामदेवतेची आस्थेने ओटी भरतात. गावातील प्रत्येक घरात पालखी नेण्याचा सोहळा पार पडल्यावर पालखी नाचवणं हा उत्साहवर्धक कार्यक्रम करण्यात येतो. कोकणात होळीचा उत्सव महत्त्वाचा मानला जातो. फाल्गुन महिन्यात येणारा शिमगोत्सव शेतकरी वर्गाच्या निवांत काळाचा असतो. कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात शिमगा सण मोठ्या प्रमाणात साजरा होतो. प्रथेनुसार फाल्गुन पौर्णिमेला होळीचा मुख्य दिवस असतो. कोकणात हा सण सुमारे 15 दिवस साजरा केला जातो. कोकणात काही ठिकाणी पौर्णिमेच्या रात्री होम केला जातो, तर काही ठिकाणी पौर्णिमायुक्त प्रतिपदेला होम केला जातो. याला भद्रेचा होम असे म्हणतात. कोकणाला लाभलेली समृद्ध किनारपट्टी आणि तेथे शतकानुशतके राहणारे कोळी बांधव शिमगोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी आपापल्या होड्यांची पूजा करतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी होडीवर जायचा मान घरातील स्त्रियांना दिला जातो. या दिवशी पूजेचे सामान, फळे, खाद्यपदार्थ असे सगळे सामान सोबत घेऊन पारंपरिक वेशात कोळी बांधव होडीवर जातात. पारंपरिक नृत्य, गाणी, एकत्र जेवण असा आनंद उत्सव यावेळी साजरा केला जातो. आगीतून पलायन, नारळ जिंकणे अशा स्पर्धा आजही शिमगोत्सवात भरवल्या जातात. होळीच्या दिवसात जतीच्या रूपात गायनाचा कार्यक्रम चालतो. धुलिवंदनाच्या दिवशी ओल्या मातीत लोळणं घेण्याची प्रथा आजच्या काळातही सुरू आहे. शिमगा उत्सवात नृत्याचे सादरीकरण हमखास केले जाते. वेगवेगळी सोंगे धारण करून कलाकार लोकांचे मनोरंजन करताना दिसतात. काटखेळ, डेरा नृत्य, गौरीचा नाच, चवळी नृत्य, जाखडी नृत्य, पुरुष मंडळींनी स्त्री वेश धारण करून केलेला तमाशा यातील सवाल जवाब, शंकासूर, नकटा यासारखी सोंगे असे विविध प्रकार या दरम्यान साजरे केले जातात. लोकनृत्याला गीताची आणि वाद्यवादनांची पूरक साथ असते. पारंपरिक वेशभूषा करून ही नृत्ये सादर केली जातात. आज आपण कोकणातील शिमगा याविषयी थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.